यावेळी मिरज विधानसभा जिंकायची आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत यांचे सांगलीत पदाधिकाऱ्यांना आवाहन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार वरिष्ठ नेते विनायकजी राऊत सांगलीमध्ये आल्यानंतर शिवसेना मिरज तालुका प्रमुख श्री संजय काटे, श्री सिद्धार्थ जाधव, जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्या वतीने त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. विनायकजी राऊत यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना बोलावून प्रत्येक विधानसभा मतदारसंघासंदर्भात माहिती घेतली. यावेळी मिरज विधानसभा जिंकायची आहे असे सर्व पदाधिकाऱ्यांना व शिवसेना मिरज तालुक्याचे नेते प्राध्यापक श्री सिद्धार्थ जाधव यांना सांगितले. यावेळी श्री संजय काटे यांनी यावेळी मिरज विधानसभेचा आमदार शिवसेनेचाच असणार साहेब असा विश्वास विनायक राऊत यांना दिला. यावेळी मिरज सांगली शहरातील आणि तासगाव येथील पदाधिकारी उपस्थित होते.